शेतकरी बांधवांनो, आपण आज गुजरात राज्यातील लाईव्ह कापसाचे बाजारभाव ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सात डिसेंबर रोजी गुजरातमध्ये कापसाला काय भाव मिळतोय आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला सात हजार ते सात हजार चारशे रुपयांचा भाव मिळत असून आज गुजरातमधील उणावा बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार चारशे तीस तर सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास रुपयांचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर गोंगबा इथं जास्तीत जास्त सहा हजार सातशे तर सर्वसाधारण सहा हजार सहाशे पन्नास रुपयाचा भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, गुजरातमधील सिद्धपूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त सात हजार चारशे सत्तर तर सर्वसाधारण सात हजार एकशे पंचवीस रुपयाचा भाव कापसाला मिळाला. आज धोरजी इथं जास्तीत जास्त सात हजार चारशे पाच तर सर्वसाधारण सात हजार दोनशे पाच रुपयांचा भाव गुजरातमध्ये कापसाला मिळाला. यानंतर वडाली इथं जास्तीत जास्त सात हजार पाचशे तर सर्वसाधारण सात हजार दोनशे पन्नास रुपयाचा भाव कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, अशाच दररोजच्या बाजारभावाविषयी माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.